अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी शहरात असलेल्या एका किराणा दुकानात कुरकुरे आणण्यासाठी आलेल्या बारा वर्ष वयाचा अल्पवयीन मुलीला जवळ ओढून तिच्या शरीराला स्पर्श करून तीस लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करून विनयभंग केला व मांडीवर बसवले. पंधरा जानेवारी रोजी रात्री आठ तीसच्या दरम्यान राहुरी शहरातील इस्माईल नगर खाटीक गल्ली येथे हा खळबळजनक प्रकार घडला आहे. आरोपी दगडू बाबूभाई शेख याने आणखीन तीन अल्पवयीन मुलींना अशाच प्रकारे विनयभंग केला असून त्यातील एक आठ वर्षाची, दुसरी दहा वर्षाची व तिसरी अकरा वर्षाची असून बारा वर्षाच्या मुलीच्या वडिलांनी पोलिसात फिर्याद दिल्यावरून आरोपी नराधम दगडूभाई शेख राहणार खाटीक गल्ली याच्याविरुद्ध विनयभंग व बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण पोक्सो कायदा कलमाप्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक कलू बर्मे व डीवायएसपी बसवराज शिवपुंजे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपी दगडूभाई शेखला राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी रात्रीच गजाआड केले आहे. या घटनेमुळे राहुरीत पालकवर्गात मोठी खळबळ उडाली आहे. सर्व मंथन न्यूज महाराष्ट्र, राहुरी, अहिल्यानगर.